Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
पोटच्या जीवाला शाळेत दाखल करताना पालक निश्चित असतात. त्यांना विश्वास असतो की आपल्या पाल्याला आपण सुरक्षित शाळेत पाठवत आहोत. पण जिल्हा परिषद उर्दू प्रशालेमध्ये तीन तेरा वाजले असून आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी शाळेच्या पाठीमागील भागात कचरा आणि घाण पाणी सोडल्यानं शाळेमध्ये दुर्गंधी पसरली. त्यामुळे तिथे शिक्षण घेणाऱ्या अडीचशे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आलंय. विद्यार्थ्यांना बिकट परिस्थितीत शिक्षण घ्यावं लागतंय. स्वच्छतेकडे नगर परिषद आणि अतिक्रमणकडे जिल्हा परिषदेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. शहरातील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा आणि जिल्हा परिषद उर्दू प्रशाला या शाळेत इयत्ता पहिली ते इयत्ता बारावी पर्यंत अडीचशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यांच्या आरोग्याची ऐशी की तैशी निर्माण झाली आहे. शाळेमध्ये कचरा आणि घाण सांडपाण्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. शाळेने नगर परिषदेकडे तक्रार केल्यावरही नगर परिषद प्रशासनाचे मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याची पालकांची तक्रार आहे. विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांची मोठ्या प्रमाणावर दुरवस्था झाली असून स्वच्छतागृहात प्रवेश करणंही कठीण झालं आहे. शाळा की कचरा कुंडी असा प्रश्न शाळेत गेल्यावर पडतो. जिल्हा परिषदेत उर्दू प्रशाला परिसरात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य असून त्या परिसरातील लोकांनी शाळेच्या संरक्षण भिंत पाडून रहदारीचा रस्ता केला आहे. त्याच ठिकाणी कचऱ्याचा ढिगारा केल्याने शाळेमध्ये दुर्गंधी पसरली आहे. जिल्हा परिषद आणि नगर परिषदेचे याकडे दुर्लक्ष असून शाळेकडे बोट करत काही आपल्या अंगावरची जबाबदारी झटकली आहे. शाळेतील स्वच्छता करण्यासाठी शाळेमार्फत मार्च मे महिन्यामध्ये अर्ज केले, परंतु याचाही परिणाम झाला नसल्याचे शाळा प्रशासनाचं म्हणणं आहे. सोमवारी दिनांक आठ जुलै रोजी पालकांनी थेट गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांच्याकडे जाऊन शाळा अस्वच्छ आहे, मुलातील आजार वाढत आहेत अशी तक्रार पालकांनी गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे केली. या प्रश्नी एक आठवडाभर हा प्रश्न निकाली काढण्याची विनंती केली, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. गटशिक्षण अधिकारी अर्जुन जाधव यांना पालकांनी निवेदन दिले. दिलेल्या निवेदनावर समीर मुजावर, तुकडे सुलेमान, अब्दुल गफूर, इरफान इसाक हन्नुरे, जमील पठाण, अब्दुल हाफिज करपुडे, शहानवाज शहा बर्फीवाले, आलमगीर सय्यद, इरफान जब्बार शेख, जावेद पठाण, आजिम मुजावर, अल्ताफ शेख, फिरोज तांबोळी, वसीम बागवान, गौ शेख, बिलाल शेख, शहाबुद्दीन इलाही, गणी बेसकर यांच्यासह आदींचे स्वाक्षर आहेत.
राहणार परंडा.
काय तक्रार आहे?
अ, उर्दू शाळा जिल्हा परिषदमध्ये माझी दोन लेकरं शिकतात आणि तिथं टीचर बी नाहीत. गेल्या वर्षी पण नव्हते, तीन टीचर नव्हते, यंदा दोन नाहीत, सायन्स आणि गणित.
शिपाई कोण नाही. एवढी घाण आहे शाळेमध्ये, तर माणसाला पाच मिनटं थांबायचं म्हटलं तर नको वाटतंय. दिवसभर ले लेकरं ते शिकतात. ते शाळेच्या पाठीमागच्या बाजूला आळ्या झालेल्या आहेत, गटारीचं टॉयलेटचं पाणी लोकांनी मागच्या राहणाऱ्यांनी सोडलेलं आहे. त्यामुळं अं, शिक्षण गट अधिकारीला आम्ही निवेदन द्यायला आलतो.
काय काय मागणी केली आहे?
आता विद्या म्हणजे अं, ते शिक्षक पाहिजे. बारावी अकरावीला कुठलाही अं, शिक्षक नाही तिथं. आणि गटारी सोडलेलं जे पाणी आहे शाळेच्या पाठीमागं, ते तात्काळात त्यांनी त्याची व्यवस्था करावा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावा म्हणून त्यात लिहिलेलं आहे आम्ही.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.